सगळ्यांना नमस्कार कालपासून आपण नवीन राबवली बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय म्हणून काल धाराशिव पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठला मला पलटण नऊ ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नाराय आसो, सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असा लय अगोदर त्यांचं होतं मला माहित नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या बाळाचं कल्याण होत तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर आपलेच आहेत जे त्यांच्यासाठी नोंद निघाले माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक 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 गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल करीत असते त्यामुळे खरे खरं खरच बोलावं लागतं आणि मेडिवायचे बांधव सकाळपासून बघतात तुमच्यापेक्षा खोटं नाही बोलतायत फुलं गर्दी झाली मला तर वाटलं हिस्सापच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजले माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता साडेबारा एक वाजला आहे म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठक सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या हे नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे ते फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे तिने मोटरसायकल ज्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असं कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे हे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आवाहन करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भूतो ना भविष्य रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणती शागला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षदार व्हा मुंबईतून येऊन एकोण दोन तीन दिवस कामं बुडा लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण होणार आहे अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहनासाठी फक्त दम्माने चालवा शांततेत जायचं चा, शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कोणी जाळपोळ फेक करायचं नाही गाड्या दम्माने चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर बिंगारा करून आणला एक इंच सुद्धा माग पुढे सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत फेक करत असत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ फेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कोणी जर धेंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले तुपला धंदा बघ तिकडे ते पलीकडे येऊन जाईल तिकडं जियाला टाक नाही तो कुणकडं टाक ती आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही होऊ म्हणले सुद्धा हो म्हणले कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे समाजा आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहे आपण यावं हे सगळ्यांना विनंती आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे दादा हे निवडणुका आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही एक सांगतो कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम यांनाही माहिती हे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा सष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू मी सरकार म्हणून काम नाही करत माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो त्याच्यामुळे त्या निवडणुका निवडणुका जर मला नाही त्याच्यातली आता आता सांगा का आता काय सांगा आता सांगा नाही काय चुकीचं आहे समाजाचं काय चुकीचं आहे समाज जो पोस्ट फिरवतो तो काय चुकीचं उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितले आता पण सांगतो महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्याकडून सांगतो सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं फोन करून सांगायचं मुंबईला चला सगळ्या सरपंच आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य आधी माजी सभापती जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांना सगळ्यांना सांगायचं महापौर नगर अध्यक्ष यांना कि मुंबईला चला आमदार खासदार मंत्री माझी मंत्री माजी आमदार माझी खासदार यांना सांगायचं मोबाईल चला कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो तुमचे लेकरबाळ मोठे होते तुम्ही मोठे होता तुमच्या डोक्यावर आम्ही रात्र दिवस प्रचार करून गुलाल टाकतो डोळे फोडतो आज आमचे लेकरबाळ मोठे करायचे तर तुम्ही कस काय येत नाहीत मग ते नाही आले ते आमचं नाहीच ना त्याचा अर्थ बरोबर आहे जी पोस्ट फिरते ती बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला नाही नाही बहिष्कार पाडा पाहणी चांगली असते बहिष्कार काय टाकायचं पाहून टाकायचे सर्वोच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयात मराठा आणि कुणबी एकी हो अध्यादेश जी आर आम्हाला पाहिजे हटणार नाहीत कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायचं असली तर आधार लागतो कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही आम्हाला चालवता येत नाही आम्हाला कायदे मंडळ चालवावं लागतं आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो तर आता अठ्ठावन लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची सरकार त्यांचे समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीने त्यांच्या सरकारला दिलाय आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जे आर काढायला काही हरकत नाही आतापर्यंत दिलेलं ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना पोट जात होत जात म्हणून घातलं गेलं कोणाचाही आधार नव्हता कोणाचाही निकष जुळलेला नाहीये फक्त पोट जात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली आमच्या तर नोंदी यात घात लागत त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहेत सातारा संस्थांचं गॅजेट हे आम्ही लागू करून घेणार आहेत कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं अहून संस्थांचं संस्थांमध्ये इतके पुरावे इतके अनुभव आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो इतके पुरावे मग आम्हाला ते ते पण घ्यायच्यात म्हणजे मराठा आणि कुणबी एक ते तिने गॅजेटेल सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत आधी स्वतःखाली राज्यातल्या सरसकट गुन्हे मागे घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली त्यांच्या सरकारी नोकऱ्या असं आठ नऊ मागण्या ना आम्ही सरकारकडे दिले त्यांच्या काय सांगू त्याच्यामुळे ते पुरे घेणार आहेत त्याशिवाय मुंबईत सोडीत नसतो मराठी बरेच सोडीत गेले नसते आणि इतके मराठी पहिलेच मराठीला बघणार आहेत फक्त आडवं चालायचं नाही म्हणून त्याच्यानंतर प्रयत्न केला आश्वासन दिले असत असत काय असत मग झाले नाही तर तशी काय असतं प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची मोठ्या समाजाची जबाबदारीने आपल्याला काम करायचं असतं त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते ला काही वेळेस चार पावलं सरकून पुढं सरकून समाज जिंकायचा असतो ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये माझ्या समाजाला कोणी आडमुठ नये मला कोणी आडमुठ म्हणू नये म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिलाय इतका देशात कोणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला आम्हाला दोन हजार बाराच्या कायद्याच्या दुरुस्तीची आवश्यकता होती कारण आम्हाला जायचंय त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीस आरक्षणात जायचंय आहे फक्त फसवणूक इथं झाली सहा महिन्यात अंबल करून करू म्हणली होती ती केली नाही ती फसवणूक नाही नाही पुन्हा तेच सांगतो मी तुमच्या तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची ओबीसी आरक्षणात जायचं म्हणजे दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्या वेळेस कायदे दुरुस्त करत करत आले कोर्ट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे आता ओबीसीत पाहिजे म्हणजे कायद्यावर लॉक केलाय ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक सोडून तर हात जावा लागेल त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय वाटच नाहीये त्यांची मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन मशी दिवसात तोडले जर ते टिकणार नाहीये ते जर चुकीचं आहे सा सगळ्या सोयऱ्यांचं तर मग छगन भुजबळ कम करते सगळे सोयीची अंमलबजावणी करू नका ते जर टिकणार नाही ना मग विरोध कशाला करायचा यांची सगळ्यांची शंभर दीडशे जणांची टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढली तिची अंमलबजावणी करायची त्याच्यावर हरकत मागे कशाला हरकत दिल्या मग यांनी कायदा टिकणार आहे कारण ते विशेष मागास वर्ग मागास प्रवर्ग मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जाते त्यांच्या सगळ्यांचे सोयी जाणार नाही म्हणून तो कायदा टिकणार आहे आणि तो टिकतेस तो मी तो तो त्यांना केला देऊ तिथं हायकोर्टाचे हो वकील होते तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते घटनेचे अभ्यासक होते आमचे सगळे कथित होते सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठवून सांगितलं की ओके टिकणार आहे त्याच्या कोणाला काय म्हणत नाही समाजाचं माय रेसवायचं महा समाजावर त्याचं नाव नाही घेत मी का वाच त्यांनी घेतल्याशिवाय तिकडून आता ये येल म्हणून ते नाव घेत नाही मी नाव नसतो पाठीलाच पण दिले आमचे आमच्या पाठीलाच पण दिले तर आम्ही काय मग अलग अलग कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं आज किती त्या येत परिस्थितीची किती काही भूमिका तुमची कशी असेल काय म्हणजे मुंबईत बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून महाराष्ट्र लोक गेल्यावर बंद असतं पडत तर सुरू राहत बंद नाही पडत सुरू राहत शोभा येते शहराला मार्केटला शोभा येत असते उलट माणसात नाही गेल्या नुसतं डांबरेच राहिले कुठे झिंडत नुसतं माणसा गेल्यावरती शहराला शोभा आहे ती उठून दिसत गोंडस असं गोड चांगलं दिसत सुंदर पैकी माणसात सगळे येते तिथं काय बेंद्रे लाल पिवळे कसे बी त्यात लांब होते कोण होते पांढरे आम्ही काय आम्हाला आम रोग आला काय दाय मुंबईत कमून नाही आम्ही काय वाईट करतो आमची मुंबई आमचं राज्य आहे न्यायासाठी तिथं चालू आमची राजधानी आहे आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला येऊन द्यायचं नाही आम्हाला बघायचंय मुंबई कशी असती मंत्री कसा झोपवतो कोणत्या गादीत असतो कुठं काय करतोय काय नाही बंगला कसा आहे मंत्रालय कसलंय रेल्वे कसं पळायचं इमान खालून पळत गोरु पळत आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा बघून आमच्या मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत बैल कसं येते झाला ते काय हा ते मार्केट चौकांच्या बघून जा आमच्या लेकर बाळ खेळ्यात मराठी बऱ्याच काम करू करू आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती बघितलं पाहिजे पोरांना बघायला येत न्याय देण्याची ती भूमी आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊन आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे पैठण मार्गे शेवगाव शेवगाव मार्गे पूल पूर, पांढरी पुलावरून अहिल्यानगर दिप्ती निप्ती चौकातून आळे फाटा आळे फाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल कंपळाला पवित्र माती लावून आम्ही पुढे मार्गस्थ करणार आहेत तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झालाय ते क्लियर नाही केलं पण इथून गेल्यावर मला करावं लागणार की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलो होतं शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते महाशेच घाट जो आहे आणि जुन्नर मधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा आणि खूप दरडी कोसळतात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही किंवा एखादी गाडी बिघाडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार कारण ते रोज तुम्ही ठेवू पोर म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला लोटेत नाही पंक्चर झालेली गाडी तरी नाही कोणाला चहा पेवाचा वाटला नाश्ता करावा वाटलं तो वाटानी काहीच नाहीये मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे म्हणून काहींच म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचा आता मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही सतरा किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे फक्त कल्याण कटतंय तर आपण असं करूया की शिवनेरी घराचा मुक्काम करून चाकणला जाऊ राजगुरु मार्गे चाकण खेड मार्गे आणि तिथून अ पुढं तळेगाव तळेगाववरून लोणावळा वाशी चेंबूर आणि मैदान म्हणजे असं गेलं तरी आम्हाला जायला लागतं कल्याण वाशीला जावं लागतं आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटत चाकण मार्गे गेलं तर बरं आहे तरी आता इथून गेल्यावर मी विचार कर पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आणि सरकार तुमच्या सरकारकडून काय तुम्हाला निमंत्रण आंदोलनास ऑगस्ट संदर्भात नाही मी निमंत्रणाचे ना दादा नाही बघत कधी मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाईत जिंकतो जो माणूस ठरून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही आपल्याला आपले कुवत माहित पाहिजे आपण किती पाण्यात येत हे आपल्याला माहित पाहिजे आपला समाजावरती आपला आत्मविश्वास माझा समाज येतो आम्ही लढाई जिंकतो पंच्याहत्तर वर्षातली न जिंकणारी लढाई मराठींनी एका वर्षात जिंकवली अठ्ठावन्न लाख मध्ये सव्वा तीन करोड पेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेलेत आत्मविश्वासाच्या दौरावरती तू माझ्याकडे येतो का मला भेटतो का मग आंधार होतो सांगतो का असला दंड नाही एक बी फोन नाही आपला त्यांना एक पण भेटायला येतो का म्हणून सत्तावीस गटच्या आत सगळी अंमलबाजींनी केली तर एकदा आंतरवाली सोडिक मंत्री मंत्री नाही ना काही नाही ना काही नाही मी विचारित असतो मुंबईतचं मुंबई खासदार आहे त्यांना काय नुकसान नाही राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना की तुम्ही मुंबईला चला लेकरा बाळांचं वाटोळ करू नका तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते माझा शब्द लक्षात ठेवा कारण कौरव तुम्हाला विचारणार आहे बाबा तुम्ही सत्यत होतात माझे भविष्याचा प्रश्न होता माझ्या शिक्षणात नोकरीचा प्रश्न होता तुम्ही मुंबईला गेला नाहीत आमचं वाटोळ केलं त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागा लागा त्यासाठी सगळ्याची सगळे आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना गरीब शेतकरी मराठ्यांना शिक्षक डॉक्टर वकील राजकारणी मराठी एसटीत असणारे आरोग्यात रेल्वेत असणारे माथाडी कामगार डबेवाले टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे ट्रॅक्टर आणणारे सगळे जेवढे मराठीत टपऱ्या चालवणारे हॉटेल चालवणारे सगळ्यांना माझं आव्हान आहे तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी गरिबाच्या लेकरासाठी आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रणे सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा फक्त तुम्ही एकच दिवस या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची तेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही सरकारने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही गृहमंत्र्यांनी नाही सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही तुमच्यामुळं तुमचं तर कार्यक्रम होणारच होणार तर राज्यातल्या पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला त्यांचा बट्ट्या बोळ होणार आहे सगळा कारण हे मराठी अशी होती तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही काठी सुद्धा टावचायची नाही पोराल काठी सुद्धा कोणाचा काय किंवा आहे का पाटील त्याचं नावच माहित नाही त्याचा प्रश्न विचारमध्ये त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला आडव पडायचं नाही राज्यातलं पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा मग बाकीच तुम्ही तुमचा बघून घ्या पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओवर खडली नाही पाहिजे कुठं पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं आम्ही शांततेत येतोय आम्ही सिद्ध करून दाखवलं मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेले ते शांततेत गेले शांततेत वापस आलेत ही पहिली देशाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर मराठ्यांची जाताशी शांततेतून शांतते झाली आम्ही माझ्या समाजाला आवडून केले फक्त तुम्ही शांत यायचं शांत यायचं आरक्षण देण्याची जबाबदारी आमची तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काही करत दगड ठेके जाळपोळीची जेवर्यंत त्याला धरून पोलिसात गाडीत ठेकून द्यायचं पण नाटक जर केले तर ते सरकारला जाणार आम्ही शांतते देणार आहे तुम्ही पुढे नाटक करायचं नाही या चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जाते की इतिहासाचं विद्रोह केलं जात चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदीला हवी मध्ये एकंदरीत अकरा मुस्लिम मागळे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सिनेमामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद वाहते असा एकंदरीत सिनेमात परिचय दिला जातो याकडे कसं पाहताय नाही ते काय मला मी बघितलं नाही त्या तर काय बघू मी बघितलं होतं चुकीचं असल्या चालणार नाही पण ते मला बघितलंच नाही आपण ते काय ती आधी स्टेटमेंट द्यायचं मी कशावर बी काही बोलत नाही बळ म्हणजे आपण मी ते बघितलं नाही आम्ही बघून घेतो ते काय काय नाही व त्याचं जे सत्यता असेल ते बघितलं तर पंधरा ऑगस्टला एक दिवस असा भारत देशामध्ये भागवा पडके चला त्या विषयी नंतर घेऊ आपण धन्यवाद